हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. एक 2 ते 5 मिनिट झालं फोन हातात घेऊन उभी आहे, पण माझे केसच काही व्यवस्थित दिसत नव्हते, त्याच्यामुळे <laughs> हात आता गळून आला आहे. पण चला आता पुढचं शूट करते म्हटलं. तर काय होतं आता, मनू अशी केस ओढायला लागली आहे, त्याच्यामुळे मला अशी केस खूप मोकळे काही सोडता येत नाही. हेअरकट केला पण त्याचा काही मग आता मस्तपैकी हेअरस्टाईल काही मला करता येत नाही आहे, त्यामुळे मागे जसं आहे तसंच मी अडकवते. बाकी कालचा जो काही डीमार्टचा व्लॉग होता तर त्याच्यामध्ये हे मी गेले होते औंधच्या डीमार्टला, जसं मी तुम्हाला सांगितलंच होतं. आणि तिथलं कसं सांगते, तिथलं नाईट सूटचं कलेक्शन असेल किंवा मग कुर्तीज असतील, खूप छान छान होते. म्हणजे मी तेवढं बघत नाही बसले, कारण मनू एकटी म्हणजे आईसोबत घरी होती त्याच्यामुळे. पण खरंच मस्त आहे आणि खूप मोठं पण आहे तिथलं डीमार्ट. नाही तर दरवेळी मी ना इथे पारनेरच्या डीमार्टला जाते, तर ते थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी खूप छोटं आहे ते. सो तुम्हाला जर जायचं असेल ना इथे जवळपास असाल तर तुम्ही नक्की तिथल्या डीमार्टला एकदा व्हिजिट करा. मस्त गोष्टी आहेत, कलेक्शन छान आहे आणि सगळं असं सेपरेट सेपरेट त्यांनी फ्लोअर केलेले आहेत, त्याच्यामुळे ते इझी जातं आपल्याला काय घ्यायचं आहे त्याच्यासाठी. आता बघा किती वाजले, 2 वाजलेत आणि ज्ञानून ते अजून मस्त आराम करतात. म्हणजे जेवण बाकी आहे तरीसुद्धा त्यांची झोप होत नाही आहे. मागच्या ब्लॉगमध्ये जसं सांगितलं तसं आई तर काल रात्रीच गेली आणि पिकूची झोप झाली आहे, मनू झोपली आहे, ज्ञानू झोपली आहे आणि हे गेलेत हॉस्पिटलमध्ये, कारण त्यांना पाठीचा त्रास होतोय आणि मग ऑफिसमध्ये बसता वगैरे येत नाही. मग म्हटलं आपण बुक केले त्यांनी. आज संडेच्या सगळ्या भाज्या घेऊन आलेत. महत्त्वाचं म्हणजे मी तूप सांगायचं विसरले होते, तरी पण आठवण करून घेऊन आलेत. ही लस्सी ना सगळ्यांना माहिती आहे, माझी फेवरेट आहे, त्यांची फेवरेट आहे आणि ज्ञानूला पण खूप आवडते, म्हणून ना ही लस्सी आणली. आणि शिवाय इथे ना बघा पनीर पण घेऊन आलेत, त्यामुळे आज म्हटलं संडेचा पनीर पराठ्याचा बेत करूयात.
काय बनवले?
आज ना पनीरचे पराठे बनवलेत. काल चपात्या केल्या होत्या दिवसभर, म्हणजे एका टायमिंगच्या चपात्या आम्ही दिवसभर खात होतो, तरी पण ते शिल्लक राहिल्या. मग परत रात्री कढी खिचडी बनवली, कारण चपाती खाण्याची इच्छाच होत नाही कोणाची, पाऊस पडला नाही असं होतं. आणि मग म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवूयात, ज्ञानूला पण होईल. आणि मग पनीर पराठे बनवलेत, मस्त लागतात एकदम. आणि तू झोपली होती त्यामुळे मग ते थंड होऊन गेले. आता म्हटलं थोडे थोडे गरम करते, म्हणजे जरा चव लागेल अजून त्याला. पकड. काय म्हणले डॉक्टर?
काय नाही म्हणलं, जरा थोडंसं मसल पेन आहे आतमधून. मग त्यांनी फिजिओथेरपी केली, तसलं काय काय लावून.
हां, ते तसले कडाकड हाडं तर नाही ना मोडले?
व्हायब्रेशन नाही, तसलं व्हायब्रेशन्स होत होते, एवढं भारी वाटत होतं ते, लय मस्त. तर ते काढलं की पुन्हा दुखायला लागलं.
अरे देवा, ते किती वेळ केलं?
<laughs> ते एक अर्धा तास चाललं असेल.
तेच म्हणलं एवढा लेट का झालं. आणि एक्सरे काढलाय?
काय आहे सर.
म्हणजे काही झालेलं तर नाही आहे, ते असंच दुखतंय. मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही गादीवर झोपायचे ना खाली, त्यामुळं ते झालं असेल.
गादीवर झोपण्याचा नाही काय संबंध आहे?
आता ह्या गादीची सवय लागली आहे, कम्फर्टेबल वाटते तुम्हाला, त्यामुळेच झालं ते.
असू शकतो.
आणि गोळ्या तर थोड्याच आणल्यात. हां,
त्याच्यामध्ये ते व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, त्याचे मोठे मोठे बॉक्स आहेत. त्याच्यामध्ये.
असंच असतं, दुसऱ्याला सांगतात आणि स्वतः घेत नाही. <laughs> मला एवढं नाव ठेवतात बापरे, कॅल्शियमसाठी व्हिटॅमिन डी, प्रोटीन.
घेत नाहीत म्हणजे मी कशाला घेऊ?
<laughs> तुम्ही कधी स्वतःच चेक केलं का? हां, मी जेव्हा लॅबमध्ये होते ना, मी तेव्हा दर 3-3 महिन्याला चेक करायचे माझं. बघू. अरे बापरे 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 बापरे, काही खरं नाही. एवढे ह्याच्यासाठी गेले होते आणि काय काय. हे अहो, ही क्रीम होती ना आपल्याकडे,
हीच होती का?
वेगळा कलर वाटतोय थोडा.
तर ह्यानं मसाज करायच्या अगोदर आणि हे पण हे फक्त ऑइल लावायचं वरून, असं काय काय सांगितलंय त्यांना.
तुम्ही जरा जास्त मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेला होतात असं वाटतंय मला, तुमच्या गोळ्या वगैरे बघून.
नाही, क्लिनिक होतं लहान,
चालेल, चला जेवायला वाढू का?
एकाच डॉक्टरचं क्लिनिक. हां, वाढ लागेल.
अनुची निघण्याची तयारी. पिकूचा गोंधळ चाललाय ना. आतमध्ये यायला नाही दिसू शक्यतो ना कधी कधी.
मनू, मनू, बाय बाय.
<laughs>
कसं हसू येते.
बसायचं नाही.
हळूच हळूच
1542 कोड आहे.
बस ना,
ते थोडंसं खड्डे वगैरे मध्ये थोडं हळू.
जा हळूच, गाडी हळू हा थोडी. जाते का? हा चला. <laughs> डीमार्टमधून जो पिझ्झा बेस आणला होता ना, तर त्याला आज पिझ्झा बनवायला मुहूर्त लागलाय आम्हाला.
हम्म.
आणि इथे थोडंसं टाकलेलं आहे बटर, इथे थोडासा पिझ्झा सॉस, आणि आज आम्ही पहिल्यांदा हे बनवतोय, पिझ्झा बनवतोय, है ना? आपण पिझ्झा कधी खात पण नाही ना हो.
मला तर आवडतच नाही ते.
आणि आणल्यावर तर खातो तुम्ही पण.
कधीच नाही.
तुम्हाला आठवतंय का शरीर आणि ते आले होते तेव्हा आपण पिझ्झा आणला होता.
हम्म.
आणि बाहेरून पिझ्झा आणायचा म्हणजे बापरे 500-550 रुपये. त्यापेक्षा
मग तेवढं माझं <laughs> करायचं नाही आणि खायचंच नाही. त्याच्यापेक्षा कितीतरी गोष्टी भारी भारी लागतात.
त्या दिवशी डीमार्टला गेले होते तर मला पिझ्झा बेस दिसला, म्हटलं चला आपण घरी एकदा बनवून बघूयात.
अच्छा.
सो याच्यावरती ठेवूयात, त्याच्यामध्ये टाकूयात थोडंसं मॉझरेला चीज
आणि व्हेजेस?
टाकते ना, खाली पण टाकलं ना मग ते छान होतं जरा. कमीच टाकू ना थोडं, आवडत नाही ना जास्त.
चीज आवडतंय, पिझ्झा नाही आवडत.
अच्छा, पनीर नाही आवडत तुम्हाला है ना?
नाही, असं काय नाही.
नाही, त्याच्यामुळे आम्ही पनीर पण नाही टाकत होत
त्या पुढे बारीक बारीक करायच्या होत्या की त्यात बसाव्या अशा.
आमच्या. ओके, काय नाही एवढं.
कसं एकदा असं कर बस. हां.
ते जर जवळून घेत असतील ना शेफ, मी असं काय लांबून लांबून थोडंसं लांबून असं सांगायचं असतं हो.
<laughs>
ते करपून जाईल माझं हे टाकेपर्यंत. त्याच्यानंतर थोडंसं तो करपायलाच ऑलरेडी. थोडंसं कॉर्न, कांदा हे ना जरा हे झालं पण. आणि पुन्हा एकदा मॉझरेला चीज, सगळे वेजेस टाकून.
त्याला पूर्ण झाकून ठेवा आणि त्याला ओव्हनचा फील आला पाहिजे, नाही ते होत नाही.
मी ना जरा अगोदर फुल केल्यामुळे बहुतेक मला असं वाटते खालून करपलं असणार.
करपू दे, खालून करपलंच पाहिजे ते.
ओके, हे बसतच नाहीये.
<laughs> ती दुसरी माझीवाली प्लेट ते.
तुमच्यावाली कोणती? अरे देवा, आणि आता ते बसत नाही, पण आपल्याला रेडी झालेलं कळेल ना याच्यामध्ये. हे पण नाही बसत याच्यावर.
बसते बसते.
आहे का काही उपयोगाचं हे?
ते कढईच आहे,
कढईचं आहे, पण मला असं वाटलं की तो पिझ्झा तेवढा हे नाही.
ते कढईतच ठेवायला पाहिजे तो.
नाही नाही, ती साईज झाली बरोबर, पण हाईटमुळे प्रॉब्लेम आला.
हं.
A few moments later.
अगं त्याला थोडं खाली चिटकून ठेवायला नव्हतं पाहिजे तू.
दूरच झाला सगळा, चिटकून नव्हतं म्हणजे.
त्याच्या पॅनवर काहीतरी ठेवायला पाहिजे होतं आणि त्याच्यावर तुला ते ठेवायला पाहिजे.
नाही, पण तव्यावर हेच ठेवतात ना, बटर टाकतात आणि टाकतात. पिझ्झाचा बेत आमचा फसलेला आहे. कोणी जर बनवला असेल तर सांगा प्लीज कसा बनवतात ते. नाही म्हणजे जमलाय. ते काय झालं होतं, हे जे आहे ना ते मॉझरेला चीज आहे ना, हां हे कच्चेच आहेत
अगं हे वेजेस पण असे थोडेसे शिजायला पाहिजेत. काही झालेलं नाही त्यांना, तिने फक्त करपलंय, बाकी काही झालं नाही. ते वरून पण भाजलेलं नाही.
आणि फक्त चीज हे झालंय, मेल्ट झालंय.
वरून पण भाजलेलं नाही आहे ते बेस.
भाजत नसतोच ना तो.
भाजतो ना मग.
मग पुन्हा एकदा कढईत ठेवूयात का?
<laughs> ठेव.
हो, असं काय हो, सांगा ना, काय करू मी?
त्याला ह्याच्यात ठेव.
ती कढई बघू.
त्याच्यावर ठेवतो पिझ्झा.
याच्यावरती ठेवू म्हणताय,
ॲटलिस्ट आहे तेवढं, त्याच्यापेक्षा जास्त तरी करपणार नाही.
पण त्याचा वास छान येतोय.
आणि ते हे त्याचा त्याचा काच झाक.
मी काय म्हणते, त्याचा वास चांगला येतोय, एवढा तो काही पानातून नाही गेलाय.
हां हा ना मग पण तो अगं पण ते शिजलं नाही तर मग ते खाल्लं जाणार नाही ना.
यार, ही किती सोपी आयडिया होती.
मग मी तुला ते मगच ते म्हणलो होतं कढईमध्ये.
दुसरा करूयात का आपण त्याचा?
नको, आधी हे होतंय का बघ ते. <laughs>
ते चीज जर ना बघा, हा आता बघा कसं झालं. आता थोडंसं माझ्याकडे ना चिली फ्लेक्स नाही आहे, त्यामुळं थोडंसं ऑर्गॅनो टाकते. तर आजचा जो पिझ्झाचा बेत आहे ना तो पूर्णपणे फसलेला आहे, कारण पिझ्झा बघा खालून बेस जेव्हा मी तव्यावर ठेवला ना तर तेव्हा त्याचं गॅसची फ्लेम एवढी हाय होती, त्याच्यामुळे मग पूर्णपणे आधीच करपून गेला आणि नंतर मी कमी केला, त्यामुळे काही फायदाच झाला नाही आणि त्यामुळं असं झालेलं आहे. त्याच्यामुळं आजचा तर पूर्ण बेत फसला, पण याचा जो दुसरा <laughs> म्हणजे मी दोन बेस आणले होते, तो दुसरा जो बेस आहे ना त्याचा मी नक्की चांगला पिझ्झा बनवणार आणि तुमच्यासोबत शॉर्टमध्ये शेअर करते तो. सो आता जो झाला आहे तो खाऊन घेते, थोडंसं खालून खालून काढून आता मला खावं लागते, कारण ॲडजस्टमेंट <laughs> करावी लागते खरं तर, कारण टेस्ट छान झाली आहे, वरचं मस्त लागतंय सगळं, पण हे थोडंसं करपट लागतंय, पण ठीक आहे चालेल. आता पहिल्यांदाच बनवलं आहे त्यामुळे हे असं झालं आहे, आता थोडंसं समजून घ्या. नेक्स्ट टाईम आपण बनवूया चांगला आणि तुमच्यासोबत सुद्धा मी तो शेअर करते नक्की उद्या परवा जे काही शॉर्टमध्ये आहे, कारण उद्या बेसची एक्सपायरी डेट आहे, त्यामुळे उद्या सकाळच्या नाश्त्यामध्ये मला पिझ्झा बनवणं आहे. चला आता खाते मी पहिले आणि पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटतो. हा आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.